मी म्हणतोय हे जर तुम्हाला पटतच नसेल तर मी एक चॅलेंज देतोय. मी इंग्रजी शब्द वापरतोय, चॅलेंज फार भारदार शब्द आहे. चॅलेंज देतोय आणि एका दोघांना हा चॅलेंज देत नाही तर संबंध चराचराला हा चॅलेंज देतोय. आज हा व्हिडिओ तुम्ही बघूच नका, आज स्किप करा, सेव्ह करून ठेवा आणि दहा वर्षानंतर हा व्हिडिओ बघा. नमस्कार शेतकरी भावांनो आणि मायबहिणींनो, आज हा व्हिडिओ तुम्ही बघूच नका, आज स्किप करा, सेव्ह करून ठेवा आणि दहा वर्षानंतर हा व्हिडिओ बघा. मला माहीत आहे मी आज जे बोलणार आहे ते तुम्हाला कदाचित आज पटणारच नाही आहे, ते तुम्हाला पटेल दहा वर्षानंतर. मित्रांनो, मी काही असा तज्ज्ञ नाही, माझ्या नावासमोर डॉक्टर नाही, प्राध्यापक नाही, कुणी सन्माननीय वगैरे काही मी व्यक्ती नाही. मी नावाजलेला अर्थतज्ञही नाही, शेतीतज्ञही नाही, कुठल्याही विषयातला तज्ञही नाही. आणि तरी मी तुम्हाला सांगतोय की मी जे आज जे तुम्हाला सांगणार आहे ते सत्य ठरणार आहे. याचं कारण असं आहे की गेली जवळजवळ चाळीस वर्ष पन्नास वर्ष मी शेतीला ज्या तऱ्हेने जवळून बघतो आहे, आयुष्यातला सगळ्यात मोठा काळ शेतीमध्ये गेला, शेती कसण्यामध्ये गेला, प्रत्यक्ष शेती कसण्यामध्ये गेला, शेती करण्यामध्ये गेला आणि त्यातून मला जे शेतीचं तंत्र गवसलं, जे दिसलं, जे अनुभवलं, त्यावरून मी हमखासपणे सांगू शकतो की जर योग्य तऱ्हेने शेतीबद्दल योग्य विचार झाला नाही तर येणारा काळ हा नक्कीच चांगला असणार नाही. भावांनो, आपण पहिला भाग आणि दुसरा भाग, दोन भाग बनवलेत. दुसऱ्या भागामध्ये मी असं म्हटलंय की जर रासायनिक खते आणि कीटकाश कीटकनाशके यांचा जर उपयोग थांबवला, वापर जर थांबवला तर लोक अन्न वाचून बदबदा मरायला लागतील. ते अनेकांना मान्य नाही. त्यांचं म्हणणं काय आहे? त्यांचं म्हणणं असं आहे की कोणे एकेकाळी गरज होती, आज काही तशी गरज उरलेली नाही. अनेकांना असं वाटतंय की सेंद्रिय शेती केली, निसर्ग शेती केली, वैदिक आध्यात्मिक काय अजून ते तऱ्हेतऱ्हेची जर शेती केली तर शेतीचा उत्पादन खर्च कमी होतो आणि शेती परवडायला लागते. मी तुम्हाला दावा करून सांगतोय, मी तुम्हाला दावा करून सांगतोय की शेतीमध्ये आज जी किमया दिसते एका दाण्याची हजार दाणे होण्याची, त्याच्या मागे फक्त रासायनिक खते आणि कीटकनाशके ह्या दोनच गोष्टी आहेत. आणि कीटकनाशके, रासायनिक खते यांचा जर वापर कमी केला तर उत्पादन खर्च कमी होतो, ही अंधश्रद्धा आहे. पुन्हा एकदा ऐका, जर कीटकनाशके आणि रासायनिक खते यांचा वापर जर शेतीमध्ये थांबवला तर उत्पादन खर्च कमी होतो, ही प्रचंड अंधश्रद्धा आहे. प्रत्यक्षात असं नाही. एकंदरीत शेतीमध्ये उत्पादन खर्च म्हणून जो खर्च येतो त्यामध्ये रासायनिक खते आणि कीटकनाशके यांचा खर्च तुलनेने फार कमी असतो. जरी हातून नगदी पैसे जातात, रक्कम मोठी दिसते म्हणून अनेकांना असं वाटतंय की यावर प्रचंड खर्च होतोय, पण तुम्ही एकंदरीतच वर्षभराचा किंवा त्या पिकाच्या संपूर्ण सायकलचा डिटेलमध्ये अभ्यास करा, उत्पादन खर्च लिहून काढा, मग तुम्हाला दिसेल की कीटकनाशक आणि रासायनिक खते यांचं यांच्यावर होणारा खर्च हा तुलनेनं फार कमी आहे. या उलट रासायनिक खते आणि कीटकनाशके याच्या वापरामुळे उत्पन्नात येणारी वाढ ही फार मोठी आहे. ती वाढ जवळजवळ दुपटीपासून दहा पटीपर्यंत आहे. तुम्हाला पुन्हा सांगतोय, कदाचित पटणार नाही, पण जर रासायनिक खते आणि कीटकनाशके जर बाजूला ठेवली ना तर उत-, उत्पन्न उत्पादन दहा टक्के ते जास्तीत जास्त तीस चाळीस टक्क्यापर्यंतच येऊ शकतं. काही पिकं अशी आहेत जसे गहू, ज्वारी, कापूस, सोयाबीन या खतांना जर वर खते रासायनिक खते जर दिली नाही, गरजेनुसार फवारणी केली नाही तर या पिकांचं उत्पादन दहा टक्के येणे सुद्धा अवघड आहे. हे आहे शेतीचं खरं खुरं निसर्गशास्त्र, शेतीशास्त्र, ते आपण समजून घेतलं पाहिजे. जर तुम्हाला मी आधीच्या भागामध्ये काय म्हटलं हे जर बघायचं असेल तर शेतकऱ्याच्या चावडीवर भाग नंबर दोन उपलब्ध आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक देणार आहे, आपण तो अवश्य पाहावा. म्हणजे मी या भागामध्ये काय म्हणतो हे आपल्या आवर्जून लक्षात येईल. आणि तरीही आणि तरीही जर मी म्हणतोय हे जर तुम्हाला पटतच नसेल तर मी एक चॅलेंज देतोय. मी इंग्रजी शब्द वापरतोय, चॅलेंज फार भारदार शब्द आहे. चॅलेंज देतोय आणि एका दोघांना हा चॅलेंज देत नाही तर संबंध चराचराला हा चॅलेंज देतोय की त्यांनी पाच एकर शेतीमध्ये प्रयोग करून दाखवावा, त्यांनी यावं माझ्यासोबत. आपण पाच सहा एकर शेती समान पोत, समान दर्जा, जमिनीचा पोत समान असणारी, ओलिताची सोय असणारी किंवा नसणारी, पाऊस पर्जन्यमान एकसारखं पडणारी किंवा त्या भागात जे काही पर्जन्यमान होते ते समान पर्जन्यमान होणारी एकत्र पाच सहा सात एकर शेती घेऊयात. मी एक एकर शेती संपूर्ण तंत्रज्ञान, रासायनिक खते आणि कीटकनाशक नाशके याचा वापर करून मी एक एक एकर शेती करतोय. त्याच्या बाजूला दुसऱ्याने सेंद्रिय शेती करावी, तिसऱ्याने निसर्ग शेती करावी, त्याच्याच बाजूला चौथ्याने आध्यात्मिक करावी, पाचव्याने काय वैदिक वगैरे काय असेल ते ती शेती करावी. आणि एकाच प्लॉटमध्ये एक एक एकराचे आपण समान तुकडे करून जेव्हा अशी शेती करू तेव्हा मग माहीत पडेल पडेल की खरं यामागचं सत्य काय आहे. आपण वर्षभर त्या संपूर्ण पाच सहा पिकाचा उत्पादन खर्च लिहून ठेवू, येणारा सगळा खर्च लिहून ठेवू आणि मग निघणारं उत्पन्न बघू, इथे किती निघतंय, तिथे किती निघतंय, तिथे किती निघतंय आणि मग पाचही भागामध्ये सहाही भागामध्ये किती खर्च झाला आणि किती उत्पन्न झालं याचा आपल्याला पडताळा घेता येईल. हा सर्वोत्तम मार्ग आहे. पण मी तुम्हाला आजच सांगतोय, असा चॅलेंज कुणीही स्वीकारत नाहीत, कुणीही स्वीकारणार नाहीत. फक्त ते काय करतात, ते फक्त सांगत राहतात, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही तसं करा, त्या पद्धतीने करा, नुसतं सांगत राहतात. जर तुम्ही त्यांना म्हणाल की <clears throat> अमुक मनुष्य तर म्हणतोय की रासायनिक खते आणि कीटकनाशके यांचा जर वापर केला नाही तर उत्पादन येत नाही, ते म्हणतील असं कसं, चला मी तुम्हाला शेत दाखवतोय, बघा त्यांनी अजिबात रासायनिक खते कीटकनाशके वापरले नाहीत, त्यांना किती उत्पन्न येतं, चला बघायला. भवांनो, हे खोटं नाही, हे खरं आहे. पण पुन्हा एक लक्षात घ्या, या देशातली शेत जमीन जिला आपण जमीन म्हणतोय सर्वत्र सारखी नाही. अगदी पाचशे फुटावर, शंभर फुटावर, मग किलोमीटर तर दूरचा भाग आहे. वेगवेगळ्या तऱ्हेची जमीन आहे, वेगवेगळ्या तऱ्हेचा पोत आहे त्या जमिनीचा. जमिनीमध्ये असणारे अन्नद्रव्य, उपजत असणारे अन्नद्रव्य वेगवेगळे आहेत. काही जमिनी अशा आहेत की तिथे नुसतं नेऊन टाकून द्या, आपोआप उत्पन्न येतं. ही जमीन फार कमी आहे, क्वचित आहे.
म्हणजे तुलनेने टक्क्यात सुद्धा नाही आहे. एकरेजमध्ये पाहिलं तर लाखात एक एकर सुद्धा निघणार नाही. पण अशा जमिनी आहेत की जिथे नुसते दाणे नेऊन टाकून दिले की आपोआप उत्पादन येऊ शकतं. कसदार जमिनी आहेत. मग अशा कसदार जमिनीमध्ये एखादा मनुष्य जर सेंद्रिय खती करू सेंद्रिय शेती करून दाखवत असेल आणि तुम्हाला उत्पादन दाखवत असेल तर ती भूलथाप आहे, ती भूलथाप आहे, ते सत्य नाही. सत्य काय आहे? सत्य ते आहे जेव्हा सर्वसामान्य मनुष्य ज्या जमिनीमध्ये शेती करतो त्या जमिनीमध्ये उत्पादन यायला पाहिजे. आणि म्हणून म्हणतोय की एकच पोत असलेला, एकच दर्जा असलेला जमीन आपण प्रयोगाला घेऊया आणि त्या ठिकाणी प्रयोग करूया. जर समजा पलीकडल्या काळात या देशातले तज्ज्ञ राजकारणी जर भानावर आले नाहीत आणि एरा गबाळे विचार करत बसलेत तर पुढला काळ येणारा चांगला नसेल, हे मी सांगायची गरज नाही, कुण्या ज्योतिषाची गरज नाही, अगदी स्पष्ट दिसतंय, यात काही दुमत नाही. आज सरकार का धोरण राबवतंय की रासायनिक खताचा वापर कमी करा, कीटकनाशकाचा वापर कमी करा? त्याचं एक मुख्य कारण असं आहे की ह्या बाबी इम्पोर्ट करण्यावर जो खर्च होतोय तो सरकारला कमी करायचा आहे. याच्या मागे शेतीशास्त्र अजिबात नाही, यामागे शेतीशास्त्र नाही, शेतकऱ्यांचा विचार नाही. याच्यामागे एकच शास्त्र आहे की जो निर्यात आयात करण्यावर जो परकीय चलन खर्च होतात ते कमी करणे, एवढाच याच्या मागचा विचार आहे. मग तुमचं काय व्हायचं ते पुढे होत राहील. कालांतराने एकेकाळी रासायनिक खते बऱ्यापैकी स्वस्त म्हणूया का कमी किमतीमध्ये होती, आज त्याचे भाव प्रचंड वाढलेत. जी बॅग दोनशेला मिळायची ती आज सतराशे अठराशेवर गेली. मी तर असं ऐकलं की पुन्हा भाव वाढणार आहेत आणि स गव्हर्नमेंटनी सरकारने जर सबसिडी कमी केली तर याचे भाव कदाचित दोन हजार, अडीच हजार, तीन हजार प्रति बॅग यापर्यंत सुद्धा जाऊ शकते. आणि जर असं झालं आणि रासायनिक खताचा शेतीमधला वापर जर कमी झाला तर या देशातलं उत्पादन घटल्याशिवाय राहणार नाही. एकेकाळी मी प दुसऱ्या भागात म्हटल्याप्रमाणे अन्ना वाचून लोक बदबदा मारायची. येणाऱ्या काळात ती वेळ येणारच नाही असं अजिबात म्हणता येत नाही. ती वेळ येऊ शकते, अन्नान्न दिशा होऊ शकते. आज तुम्हाला स्वस्तात धान्य मिळतंय, कंट्रोलमध्ये सरकार याच्यावर देते, सबसिडी देते, अन्न सुरक्षा योजनेखाली तुम्हाला देतंय, अत्यल्प किमतीमध्ये अन्न अन्नधान्य मिळतंय. बाजारात गेला की खिशात थोडेसे पैसे टाकून गेले की पिशवी भरून तुम्हाला अनाज आणता येतंय, स्वस्तात अन्न मिळतंय. याचा उत्माज म्हणून तुम्ही जर अन्नाची अवहेलना करणार असाल, नीटसा विचार करणार नसाल, तर येणारा भविष्यकाळ कठीण आहे. हे लक्षात. मरण हेच शासनाचं धोरण, शेतकऱ्याचं मरण हेच शासनाचं धोरण असं आम्ही वारंवार म्हणतो. त्यापैकी एक उदाहरण बघा कसं असतंय. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये जेव्हा लोकांना अन्न खायला मिळत नव्हतं, देशात अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता, तो अमेरिकेमधला मिलो नावाचा जो जनावर कोंबड्या सुद्धा खात नाही, ती ज्वारी आयात करून इथल्या भारतीय जनतेला खाऊ घालायची वेळ आली होती. लक्षात घ्या, ज्यांना माहीत नसेल त्यांनी आपल्या आजोबाला विचारा. जी ज्वारी खाण्यायोग्य नव्हती, जनावर सुद्धा आज खाणार नाहीत, अशी ज्वारी या देशातल्या जनतेला खावी लागली. तेव्हा सरकारने मग काय धोरण आणलं की रासायनिक शेती करा, कीटकनाशके वापरा. मग कृषी विभाग यांनी सगळा कृषी विभाग कामाला लागला आणि काय सांगितलं की रासायनिक शेती करा, कीटकनाशके वापरा, रासायनिक शेती करा आणि कीटकनाशके वापरा. म्हणजे या सर्व कृषी विभागाचं अर्ध आयुष्य रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरा असं सांगण्यात गेलं. म्हणजे त्यांनी अर्धा आयुष्य पगार कशाचा उचलला, तर रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरा हे सांगण्याचा उचलला. आणि आता काय म्हणतात, कीटकनाशके आणि रासायनिक खते वापरू नका. म्हणजे उरलेल्या आयुष्यात काय करणार, तर कीटकनाशके आणि रासायनिक खते वापरू नका यासाठी अर्धा आयुष्य खर्च करणार, पगार यासाठीच घेणार. म्हणजे अर्धा आयुष्य पगार रासायनिक खते वापरा म्हणून घ्यायचा, उरलेला अर्धा आयुष्य पगार रासायनिक खते वापरू नये म्हणून घ्यायचा. याच्या मागे कुणाही समोर ना देशाचा विचार आहे, ना शेतीचा विचार आहे, ना शेतकऱ्याचा विचार आहे. सरकार समोर त्यांच्या तिजोरीचा विचार आहे आणि कर्मचाऱ्यांसमोर त्यांच्या पगाराचा विचार आहे. तुमचा आमचा विचार कुणीही करत नाही, हे बारकाईने समजून घ्या.
मित्रांनो, नऊ दहा महिन्यापूर्वी मी पंजाबला गेलो होतो. पंजाबची जमीन देशातली सर्वात सुपीक जमीन हे तुम्हाला माहीतच आहे. तुम्हाला आता जे दोन चित्र दिसत आहेत त्यातलं एक चित्र आहे सेंद्रिय शेतीचं आणि दुसरं चित्र आहे रासायनिक शेतीचं. पंजाबमध्ये हा जो शेतकरी आहे, जो दोन्ही तऱ्हेची शेती करतो, तो कोणी साधासीधा शेतकरी नाही. तो एका युनिव्हर्सिटीमध्ये काम केलेला ब्रीडर मनुष्य आहे आणि तो त्याच्या शेतामध्ये जाऊन हे नवे नवे प्रयोग कर करतो आहे आणि आपल्याला दिसतंय की रासायनिक शेती कशी फुलली आणि दुसरीकडे ज्याला आपण निसर्ग शेती किंवा सेंद्रिय शेती वगैरे म्हणतो ती काय एकंदरीत चित्र आहे ते तुम्ही आपल्या डोळ्याने बघू शकता. कृपया हे सगळं लक्षात घ्या आणि बारकाईने ह्या सगळ्या बाबींचा अभ्यास करा, इतकंच माझं म्हणणं आहे. या पलीकडे मलाही फारसं काही म्हणायचं नाही आहे.